आयुष्य क्षणभंगुर आहे, खरं आहे ना? विमान धावपट्टीवर सरकत होतं. खिडकीबाहेरचं शहर हळूहळू लहान होत चाललं होतं. आणि आत बसलेली माणसं, कुणी पहिल्यांदाच विमान प्रवास करत होतं, कुणी रोजचंच. पण प्रत्येकाच्या मनात एक समान भावना होती, पोचल्यावर फोन करतो, वाट पाहू नकोस. कुणी आईला टेक्स्ट केला, कुणी पत्नीला शेवटचा फोटो पाठवला, कुणी ऑफिसच्या ग्रुपवर टेक ऑफ असा मेसेज टाकला आणि कुणीतरी मनातल्या मनात एक प्रार्थना केली, सगळं नीट होऊ दे. पण त्या क्षणात काळाने आपली योजना आखली होती. एक मोठा आवाज, आगीच्या ज्वाळा आणि एका क्षणात सगळं संपलं. पिशव्या, पासपोर्ट, मोबाईल, घड्याळ सगळं जागेवर होतं. फक्त माणसं नव्हती. उरली फक्त धूर, राख, त्यांच्या मागे पडलेली माणसांची वाट पाहणारी नजर. त्या फोनवरचे शेवटचे मेसेज अजूनही वाचले गेले नाहीत. Call me when you land, miss you already, take care. कुठे रडणारी आई होती, कुठे गोंधळलेली मुलं, कुठे फोन कट झाल्यावर अजूनही हॅलो हॅलो म्हणणारं कोणीतरी. कुणीच ठरवलं नाही की शेवटचा टेक्स्ट कोणता असेल, शेवटची मिठी कोणती असेल, शेवटचा शब्द कोणता असेल. आज जे गेले त्यांच्या हसण्याचा प्रतिध्वनी अजूनही कुणाच्या आठवणीत जिवंत आहे. मृत्यू अटळ आहे, पण तो येईपर्यंत मृत्यूशिवाय जगणं हेच खरं आयुष्य आहे. विनम्र श्रद्धांजली, जे काल विमान अपघातात अचानक काळाच्या प्रवाहात हरवले.